आले किती, गेले किती, उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे शब्द कानावर पडताच ज्यांच्या मुखातून आपोआप परिचय बाहेर पडतो, रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुगते, अंगावर सरकन काटा येतो, अशा मराठमोळ्या गुरुजनांनो, मी सिद्धी निवास पाटील, इयत्ता चौथीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव माधवराव परांजपे प्राथमिक विद्यामंदिर पलूस असे आहे. आज मी येथे अशा एका महान महापुरुषाची गाथा उलगडणार आहे, ज्यांचा मला, तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. विजेसारखी तलवार चालवून गेला, उभ्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघनख्याने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला, स्वर्गात गेल्यावर ज्याला देवानेही चुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. आज इथल्या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलाला सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज हे कोण होते, कारण इथली माती त्यांच्या मनामध्ये शिवरायांचे नाव कोरून ठेवते. शिवछत्रपती हे नाव भारतातच नव्हे तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत सर्वत्र पसरले आहे. कोण होते हे शिवाजी? असे कोणते काम त्यांनी केले होते की आज 350 वर्ष उलटूनही त्यांच्या नावाचा जय जयकार सगळीकडे होतो? इथल्या लोकांना तर सोडाच, पण इथल्या दऱ्याखोऱ्याला जरी विचारले ना की कोण होते हे शिवाजी, तरी ते सांगतील की रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. जिजाऊ मातेने घडवलेला कसा असेल तो पुत्र, कसा असेल तो राजा, कसे असेल ते राज्य आणि कसे असतील ते शिवछत्रपती. अहो, शिवछत्रपती म्हणजे मावळ्यांचा मेळ, शिवछत्रपती म्हणजे मनगटातले बळ, शिवछत्रपती म्हणजे तलवारीवरची धार, शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजे जिजाऊंचे पुत्र, शिवछत्रपती म्हणजे व्यक्ती नसून एक विचार.
एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती मावळ्यांची आणि शिकवण होती जिजाऊंची. त्यांची जात होती मर्द मराठ्याची, देशात लाट आणली भगव्या झेंड्याची आणि मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात, जय जिजाऊ, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवाजी. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपविते. धन्यवाद.